बालमित्रांनो, आपण आज शब्दांचा खेळ घेणार आहोत. या खेळाचं नाव आहे शब्दांचा लपंडाव. यामध्ये मी फळ्यावर काही शब्द लिहून दिलेले आहेत. त्या शब्दांमध्ये लपलेले खाद्यपदार्थ तुम्ही शोधायचे आहेत. चला तर मग आपण आपल्या खेळाला सुरुवात करूया. पहिला शब्द आहे शेवटी. यामध्ये लपलेला शब्द आहे.
सेव. सेव.
पुढचा शब्द आहे रांगोळी. यामध्ये लपलेला शब्द अमृता शोधते.
गोडी. गोडी.
छान. पुढचा शब्द आहे कवडी. यामध्ये लपलेला शब्द आहे संबोधी सांगेल आपल्याला.
वडी. वडी.
छान. पुढचा शब्द आहे शिकारा. यामध्ये लपलेला शब्द आहे.
शिरा. शिरा.
पुढचा शब्द आहे डाव. यामध्ये लपलेला खाद्यपदार्थ देवांश शोधणार आहे. कोणता आहे खाद्यपदार्थ?
वडा. वडा.
छान. पुढचा शब्द आहे पावशेर. या शब्दामध्ये लपलेला खाद्यपदार्थ आहे.
पाव. पाव.
छान. पुढचा शब्द आहे पुजारी. यामध्ये लपलेला खाद्यपदार्थ रुचित शोधतोय. कोणता खाद्यपदार्थ यामध्ये रुचित?
पुरी. पुरी.
छान. पुढचा शब्द आहे उपमान. यातला शब्द रिषभ सांगणार आहे आपल्याला. कोणता खाद्य?
उपमा. उपमा.
पुढचा शब्द आहे पारखी. यातला लपलेला खाद्यपदार्थ वेदांत शोधतोय. यामध्ये लपलेला खाद्यपदार्थ आहे.
खीर. खीर.
छान. आणि शेवटचा शब्द आहे पोळपाट. यामध्ये लपलेला खाद्यपदार्थ अंजली सांग सांगते आपल्याला.
फोड. फोड.
छान.